नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस जुलै सायंकाळी साधारणतः साडेपाच वाजलेत आणि आत्ता आपण पाहणार आहोत की हवामान विभागाने दिलेला मान्सूनच्या दुसऱ्या सत्रातील अंदाज म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान राज्यातील पाऊस कसा राहील, आपला ऑगस्टसाठीचा काय अंदाज आहे तो सुद्धा आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे हवामान विभागाने असं सांगितलेलं की यंदाच्या मान्सूनमध्ये एकशे सहा टक्के पाऊस पडेल आणि जाने यामध्ये जून महिन्यात आणि जुलै महिन्यातही दोन्ही वेळेस हवामान विभागाने राज्यात सरासरीहून अधिक किंवा काही ठिकाणी सरासरी इतका पाऊस होण्याचा अंदाज हा वर्तवलेला होता. प्रत्यक्षात या दोन महिन्यातील पावसाचं जर आपण वितरण पाहिलं तर या गेल्या दोन महिन्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत सरासरीहून जास्त पाऊस पाहायला मिळाला. त्यानंतर घाट विभागामध्ये सुद्धा कोल्हापूर, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकचे घाटाकडील भाग असतील, धुळे नंदुरबारचे पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचे भाग आहेत, याही ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस हा पाहायला मिळाला. त्यानंतर विदर्भात सुरुवातीला पाऊस कमी होता, मात्र नंतर कमी दाबाच्या क्षेत्रांच्या प्रभावाखाली पूर्व विदर्भात खास करून भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ सरासरी इतका किंवा सरासरीहून अधिक पाऊस पाहायला मिळाला. पश्चिम विदर्भात फक्त बुलढाणा जिल्ह्यात, त्यातही मेहकर आणि लोणार या तालुक्यांच्या आसपासच सरासरीहून जास्त पाऊस पाहायला मिळाला आणि त्या लागून असलेल्या जालन्याच्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस सरासरीहून अधिक होता. आणि हे भाग सोडले, हे जिल्हे सोडले तर बहुतांश भाग आहे मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग असेल, पर्जन्य छायेचा भाग आहे, मराठवाडा विभागातील बहुतांश भाग आहेत आणि पश्चिम विदर्भातीलही बहुतांश भागांमध्ये मात्र या गेल्या दोन महिन्यामध्ये सरासरीहून कमी पाऊस झाला. एक आत्ता जो कमी दाबाचा पट्टा, कमी दाबाचं क्षेत्र जे मध्य प्रदेशकडे गेलं त्याचा काही असा प्रभाव मराठवाड्यात पाहायला मिळाला, पिकांना जीवनदान भेटले. पण आत्ता जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर सध्या पाऊस पुन्हा एकदा कमी झालेला पाहायला मिळतोय. तसेच पुढचा अंदाज जर घेतला तर हवामान विभागाने सांगितलंय की येत्या काळात म्हणजे राहिलेल्या मान्सूनच्या काळामध्ये सध्या तरी आयु जो आपला एल निनो किंवा ला निना येणार म्हणजे एन्सो जो आहे तो तटस्थितीमध्ये आहे, म्हणजे सध्या ला निनाही नाही किंवा एल निनो सुद्धा आलेला नाही. आणि राहिलेल्या जो काही मान्सूनचा काळ असेल या दरम्यानही ला निना किंवा अल निनो काही येण्याची शक्यता नाही आहे. न्यूट्रल स्थिती म्हणजे तटस्थ स्थिती राहण्याची शक्यता ही जास्त आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे, किंवा M M C F S हवामान विभागाचे जे मॉडेल आहे त्याचा किंवा इतर जागतिक जे काही मॉडेल्स आहेत, संस्था आहेत त्यांचा सुद्धा तोच अंदाज आहे. त्यासोबतच इंडियन ओशन डायपोल जो पॉझिटिव्ह असल्यावरती बऱ्यापैकी जास्त पाऊस होतो, निगेटिव्ह असल्यानंतर मान्सून कोल्ड झोन म्हणजे ज्या ठिकाणी मध्य प्रदेश किंवा मध्य भारताचा जो भाग आहे त्या ठिकाणी जो निगेटिव्ह असला तर बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम वे वेगळ्या तयार होतात आणि त्या मध्य प्रदेशकडे जातात आणि जास्त पाऊस होतो. तर सध्या I O D सुद्धा न्यूट्रल आहे, पण येत्या काळात मान्सूनच्या शेवटी शेवटी सप्टेंबर महिन्यामध्ये जो I O D आहे तो निगेटिव्ह होण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव जर सप्टेंबर महिन्यात जर निगेटिव्ह झाला आणि जर का बंगालच्या उपसागरात नवीन नवीन कमी दाबाचे क्षेत्र बनले तर त्यांचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या पावसावरती सुद्धा होतो. महाराष्ट्रातही त्यावेळेस पाऊस जास्त होण्याची शक्यता दिसते. सध्या जर आपण हवामान विभागाने दिलेला अंदाज पाहिला ऑगस्ट महिन्यासाठीचा सर्वात प्रथम, तर ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यात पावसासाठी जास्त वातावरण अनुकूल नाही असे असं दिसतंय. आपला जो ऑगस्ट महिन्याचा अंदाज असेल व्हिडिओच्या आपण शेवटी सांगू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार ऑगस्ट महिन्यात विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोलाचा भाग असेल, बुलढाण्याचा भाग आहे, मग संपूर्ण विदर्भ सरासरीहून कमी पाऊस ऑगस्ट महिन्यात राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, त्यानंतर इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग असतील किंवा इकडे मराठवाड्यातील बीडचा अजून भाग असेल, सोलापूर, धाराशिवच्या आसपासही थोडासा भाग आहे. याही ठिकाणी ऑगस्ट महिन्यात नेहमीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर पुणे, अहिल्यानगरचे थोडेसे पश्चिमेकडील भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, गोवा, बेळगाव किंवा इकडे मग कर्नाटकच्या राज्याला लागून असलेले जे बाकीचे जिल्हे आहेत, त्यानंतर कोकणातील रायगड, रत्नागिरीपर्यंत सरासरीहून कमी पावसाचाच अंदाज आहे. सरासरी इतका पाऊस होऊ शकतो ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये, थोडासा अधिक पाऊस होऊ शकतो नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये आणि अहिल्यानगरच्या थोड्याशा भागांमध्ये मॉडेल सध्या दाखवतंय. पण या ठिकाणी सुद्धा किती पाऊस होतोय हे थोडंसं मॉडेलची अचूकता कमी आहे सध्या. आणि सध्या फक्त याच जिल्ह्यामध्ये नाशिक नगरच्या काही भागांमध्ये पाऊसमान थोडंसं अधिक राहू शकतं किंवा धुळे धुळे नंदुरबारच्या काही ठिकाणी पश्चिम भागांमध्ये विशेष करून पाऊसमान नेहमीपेक्षा अधिक राहील असा हवामान विभागाचा अंदाज दिसतोय मॉडेलनुसार. लातूरमध्ये सुद्धा ही स्थिती सरासरीच्या आसपास पाऊस थोडाफार राहू शकतो असं मॉडेल सध्या दाखवत आहे. यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जर अंदाज पाहिला तर राज्यात जो काही केशरी किंवा रंग दिसत होता तो नाहीसा होताना दिसतोय. म्हणजे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस आणि सप्टेंबर महिन्यात इतका जास्त पाऊस होईल की ऑगस्ट महिन्याची सरासरी सुद्धा भरून निघेल किंवा त्याहून अधिक पाऊस होईल असं दिसतंय. म्हणजे हे चित्र चिंताजनकच आहे. ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस आणि सप्टेंबरमध्ये जेव्हा पिकं काढणीला येतील तेव्हा जर नुकसानकारक पाऊस होणार असेल तर हा अंदाज चिंताजनकच आहे असं म्हणावं लागेल. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकूण मिळून अंदाज पाहिला तर त्या काळात नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सरासरी इतका पाऊस होईल. जळगाव धुळ्याच्या काही भागांमध्ये सरासरी इतका पाऊस होईल.
त्यानंतर गोव्यात कमी पावसाचा अंदाज आहे. बेळगावच्या काही भागांमध्ये कमी पावसाचाच अंदाज आहे. आणि कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल. राहिलेल्या राज्यातील सर्वच जिल्हे, मग धुळे, नंदुरबारचे काय भाग राहिलेले असतील, नाशिक असेल, अहिल्यानगरचे काय भाग आहेत, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, सांगलीचा भाग आहे. त्यानंतर इकडे बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या बऱ्याच ठिकाणी दोन्ही महिन्याचं मिळून जर सरासरी काढली तर ने जास्त पाऊस होईल असा अंदाज आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यात राज्यात जास्त पाऊस होईल असं सध्या हवामान विभागाच्या या मॉडेलच्या अंदाजानुसार दिसतंय. आणि सध्या जर पाहिलं की आपला काय ऑगस्टसाठीचा अंदाज आहे, तर सध्या मान्सूनचा आस असल्याचा पट्टा तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी ज्या ठिकाणी वारे असे वेगवेगळ्या दिशेने फिरत आहेत तर याला मान्सूनचा आस असल्याचा पट्टा म्हणतात. तो उत्तर भारताकडे सरकलेला आहे आणि पुढील काही दिवस हा मान्सूनचा आस असलेला कमचा पट्टा हा उत्तर भारताकडेच सक्रिय राहील. आणि जेव्हा असा किंवा हिमालयाच्या पायथ्याकडे जेव्हा असा मान्सूनचा आस असलेला कमचा पट्टा जातो तेव्हा कोरडे वारे राज्याकडे येत असतात आणि पाऊस हा कमी होत असतो. तर पुढील सात दिवस आणि तिथून पुढचे पण सात दिवस म्हणजे जवळपास ऑगस्टचा पहिला जो पंधरावडा असेल या दरम्यान थोडासा अपवाद वगळता राज्यात जास्त मोठ्या पावसाची शक्यता ही दिसत नाही. हा काही अपवाद असू शकतो की दुसऱ्या आठवड्यामध्ये दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा गडगडाट होईल, पण सध्या तरी विशेष मोठा पाऊस पहिल्या पंधरवड्यात दिसत नाही. मात्र तिथून पुढे मग ऑगस्टचा जो दुसरा पंधरवडा असेल त्या दुसऱ्या पंधरवड्यात एम जे ओची स्थिती अनुकूल बनताना दिसते आणि त्यामुळे दुसऱ्या पंधरवड्यात चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्या राज्यात जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामानाचा हलक्या पाऊस देणारे ढग आहेत. घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. मात्र इतर ठिकाणी काही अंशी जरी ढगाळ हवामान असलं तरी विशेष पावसाचे ढग नाहीत. त्यामुळे आज रात्री किंवा उद्यासुद्धा राज्यात विशेष पाऊस नाही. झाला तर उद्या जो थोडासा पाऊस असेल त्याची थोडी शक्यता दिसते. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीकडे हलक्या मध्यम सरी राहतील. घाटाच्या आसपास हलक्या मध्यम सरी राहतील आणि राहिलेल्या इतर ठिकाणी सूर्यप्रकाश किंवा अधूनमधून ढगाळ हवामानासह हलक्या सरी झाल्या तर होतील, विशेष मोठा पाऊस नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे असेच अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.